नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. पोलीस मित्र संघटनेच्या नांदेड जिल्हाध्यक्षपदी सौ. उज्ज्वला गुरसुडकर यांची नियुक्ती. पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष चौधरी यांच्या आदेशानुसार सौभाग्यवती उज्ज्वलाताई गुरसुडकर यांच्याकडे नांदेड जिल्हा अध्यक्षपदाचा पदभार सोपविण्यात आला आहे. याप्रसंगी राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख गजानन भगत, तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील पाटील व विदर्भ राज्य संपर्क प्रमुख अंकुश मिटकरे यांच्या प्रयत्नातून सौ. उज्ज्वलाताई बालाजीराव गुरसुडकर यांची नांदेड जिल्हा शहर महिला अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला अपेक्षित मदत करावी. संघटित पोलीस मित्र युवक युवती यांना योग्य मार्गदर्शन करण्यात यावे. पोलीस मित्र संघटना व संघटनाचे नावलौकिक झाले पाहिजे आणि नागरिकांना योग्य सेवा देण्यासाठी आपल्या टीमला सक्षम राहिले पाहिजे. आपल्या पदाचा योग्य वापर करून नागरिकांना उत्तम सहकार्य करावे, अशी मान्यवरांची अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी पोलीस मित्र संघटनेमध्ये अनेक युवक युवतींनी सहभाग घेतला. Lokadhikar News, Nanded.